एक वाटी लसूण, एक वाटी सुके खोबरे, एक वाटी शेंगदाणा, दोन चमचे तीळ, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार लाल तिखट. सर्वप्रथम लसूण चांगला परतून घ्यावा. खरपूस भाजल्यावर शेंगदाणे देखील चांगले भाजून घ्यावे. नंतर सुके खोबरेही चांगले खरपूस भाजावे. तसेच जिरं आणि तीळ हे देखील चांगले मंद आचेवर भाजून घ्यावे. अशा प्रकारे हे आपले भाजलेले साहित्य आता आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. शेंगदाणे, सुकं खोबरं, जिरं, लसूण, लाल तिखट, चवीनुसार मीठ हे एकत्र ग्राइंड करावं. सर्व साहित्य जाडसर वाटल्यानंतर शेवटी तीळ घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवावं. अशा प्रकारे आपली झटपट लसूण चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता.